शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आज आपण पैठण तालुक्यामध्ये आलो आहेत. पैठण तालुक्यातील प्रगतशील शेतकरी घाडगे पाटील यांच्याकडे आलो आहेत. तर यांनी या बागेला, मोसंबी बागेला आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि आज आहे 7 नोव्हेंबर 2024. तर आतापर्यंत ही बाग टिकलेली आहे आणि या बागेत फळगळ वगैरे आहे का आणि किती पैसे झाले हे यांच्याकडून विचारून घेऊ. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपल्या या बागेचे किती पैसे झाले?
आपल्या बागेचे मागच्या वर्षी 8 लाख झाले ते, या वर्षी 16 लाख झाले.
बर, <clears throat> आणि हे झाडं किती आहेत?
600.
बर, तर आपण आतापर्यंत बाग टिकण्याचं काय वैशिष्ट्य आहे? म्हणजे समजा आपण जी ट्रीटमेंट दिली ती योग्य आहे का?
हो, योग्य आहे.
म्हणजे आपण फळगळीवर म्हणा किंवा माल पोसण्यावर म्हणा किंवा बाकी झाडाची ग्रोथ डेव्हलपमेंटवर म्हणा, तर सगळी ट्रीटमेंट आपली ओके आहे.
ओके.
तर आपण इतर शेतकरी मित्रांना मालही दाखवू शकतो. हे पहा, असा अप्रतिम क्वालिटीचा आणि जबरदस्त क्वालिटीचा माल आहे आणि आतापर्यंत 7 नोव्हेंबरपर्यंत हा माल टिकलेला आहे. आणि प्रत्येक झाडाला बघू शकताय, हे बघू शकताय, मालाची साईज पण एक नंबर आहे, हे बघू शकताय. आणि झाडाच्या बुडाला कुठेही फळगळ अजिबात नाही. कोणतंही झाड बघू शकता, हे बघू शकताय, एक नंबर माल आहे. हे बघा, एक नंबर क्वालिटीचा माल आहे. झाडाला कुठेही फळगळ नाही आणि असं एकच झाड नाही तर कुठल्याही झाडाखाली बघा किंवा कोणताही माल बघा, अप्रतिम क्वालिटीचा माल आहे, हे बघू शकता. आणि फळगळ अजिबात नाही, हे बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा माल तयार झालेला आहे. आणि ही बाग आता 15 तारखेला हार्वेस्टिंग होणार आहे. 15 तारखेपर्यंत या बागेची हार्वेस्टिंगची मुदत आहे आणि <clears throat> आता 7 नोव्हेंबर आहे. आतापर्यंत ही बाग यशस्वीपणे टिकलेली आहे आणि या बागेचे असे अतिशय अप्रतिम असे पैसे पण झालेले आहेत. हे बघू शकता, हे कुठलंही झाड बघू शकता, फळगळ तर नाही पण झाडाला मालाची क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट आहे. हे बघू शकता. या. तर तुम्ही आपलं पूर्णपणे ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात का?
हो, सांगा.
इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
हा, यांची ट्रीटमेंट घ्यावा तुम्ही, याच्यानं फळ वगैरे गळ बिळ होत नाही काही नाही. आणि मोसंबीला बी क्वालिटी.
बरं, मोसंबीला पण क्वालिटी आहे आणि आपल्या बागेचे चांगले पैसे झाल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो.
परत एकदा शेतकरी मित्रांना सांगू शकता किती पैसे झाले?
8 लाख, आपलं 16 लाख. सॉरी,
8 लाख रुपये मागच्या वर्षी झाले आणि या वर्षी 16 लाख रुपये झाले.
16 लाख.
तर 600 झाडामध्ये 16 लाख रुपये घेणारे हे असे एकदम प्रगतशील व्यक्तिमत्व आणि प्रगतशील शेतकरी आणि नवतरुण आहेत. तर नवतरुणांनी या बागेचा कुठेतरी आदर्श घ्यावा अशी बाग यांनी यांच्या स्वतःच्या कष्टातून आणि आपल्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून फुलवली आहे. आणि इतर शेतकरी मित्रांनाही सांगू शकतो, आपलं मार्गदर्शन फळ धारणेपासून ते फळ हार्वेस्टिंगपर्यंत असतं. कोणत्याही शेतकऱ्यांना कोणतीही मोसंबीमधील जर समस्या असेल, संत्रामधील जर समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9307271483. धन्यवाद. रामकृष्ण हरी.